भारत पुन्हा एकदा पाकव्याप्त काश्मीरमध्ये सर्जिकल स्ट्राईक करण्याची शक्यता आहे. ABP माझाच्या सूत्रांनी ही माहिती दिली आहे. सर्जिकल स्ट्राईकद्वारे पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी अड्डे समूळ नष्ट करण्याचा भारतीय सैन्याचा हेतू आहे. त्यामुळे ही परवानगी देण्यात आल्याचं कळतंय. दरम्यान काही दिवसांपूर्वीच भारतीय सैन्यानं पाकव्याप्त काश्मीरमध्ये सर्जिकल स्ट्राईक केलं होतं. त्यामुळे जगभरात एकच खळबळ माजली होती. मात्र सूत्रांच्या म्हणण्यानुसार पुन्हा या सर्जिकल स्ट्राईकची पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. भारतानं पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून केलेल्या सर्जिकल स्ट्राईकनंतर आता पाकिस्तानमध्ये हालचालींना वेग आलाय. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख राहिल शरीफ यांनी त्यांच्या लढाऊ विमानांची पाहणी केली. त्याचप्रमाणे त्यांनी आपल्या लष्करी अधिकाऱ्यांची बैठकही बोलावली होती. तसंच त्यांनी लाहोर, पेशावर येथील लष्करी परिस्थितीची देखील पाहणी केली. दरम्यान रविवारीच पाकिस्तानचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार नासिर जंजुआ आणि भारताचे सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्यात फोनवरून चर्चा झाली होती. त्यामुळे एकीकडे अशा प्रकारची चर्चा करून भारताला गाफील ठेवण्याचा प्रयत्न करायचा आणि आपली लष्करी यंत्रणा सुसज्ज ठेवायची अशीच पाकची दुहेरी योजना दिसून येते. नजर चुकीनं LOC पार केलेला आणि तिकडे गेलेला चंदू चव्हाण जोपर्यंत घरी परत येत नाही तोपर्यंत त्याच्या आजीचं अस्थि विसर्जन न करण्याचा निर्धार चंदूच्या कुटुंबियांनी केलाय. LOC पार करून चंदू पाकिस्तानात गेल्याची बातमी समजताच चंदूच्या आजीचा त्या धक्क्यानं मृत्यू झाला होता. आजीची दशक्रिया विधी झाला असून आणि चंदू परतल्याशिवाय आजीचं अस्थि विसर्जन न करण्याचा निर्धार चंदूचे मोठे भाऊ आणि कुटुंबियांनी केलाय.
ती आमची आजी एक्सपायर झाली आहे. त्यांचा जो अस्थिविसर्जनाचं करणार होतो, पण जोपर्यंत चंदू येणार नाही तोपर्यंत आम्ही अस्थिविसर्जन न करण्याचा निर्णय पूर्ण गावाने आणि पूर्ण कुटुंबाने घेतलेला आहे. आणि आमचा भाऊ लवकरात लवकर यावा यासाठी शासनाने कठोर कठोर पाऊल उचलायला हवं. पाककडून दिसून येत आहे की माझ्या भावाला जीवाचा आता धोका असल्यामुळे ते नकार देत आहे.
तब्बल 8 वर्षांनी मराठवाड्यात आयोजित करण्यात आलेली राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुरू झाली आहे. मात्र या बैठकीवरती मोर्चाचं सावट आहे. आपल्या मागण्या पदरात पाडून घेण्यासाठी विविध पक्ष आणि संघटनांचे जवळपास 20 मोर्चे औरंगाबादेत धडकणार आहेत. त्यामुळे या ठिकाणला छावणीचं स्वरूप आलंय. 2008 नंतर मराठवाड्यात पहिल्यांदाच कॅबिनेट बैठक होतीये. त्यामुळे यंदा फडणवीस सरकार मराठवाड्याच्या पदरात काय टाकतायत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
बाबत मराठवाड्यातला पाण्याचा जो प्रश्न आहे तो पूर्णपणे या कॅबिनेटमध्ये निकाली निघावा. जे प्रलंबित प्रश्न सुधारित प्रशासकीय मान्यता म्हणून रखडत पडलेले आहेत ते या ठिकाणी आज निर्णय व्हावेत. याचबरोबर औद्योगिक क्षेत्रामध्ये या ठिकाणी सबंध मराठवाड्याने प्रगती केली पाहिजे, त्याच्यासाठी योग्य निर्णय आजच्या कॅबिनेटमध्ये झाले पाहिजेत. आणि स्किल डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये जे गल्लीपासून दिल्लीपर्यंत आज चर्चा आहे, स्वतः देशाचे प्रधानमंत्री याकडे लक्ष देत आहेत, त्या स्किल डेव्हलपमेंटचं एक तांत्रिक विद्यापीठ या मराठवाड्यामध्ये होणं आवश्यक आहे.
मराठवाड्यात तुफान पावसानंतर दुष्काळातलं चित्र पालटलं, मात्र तरीही शेतीचं मात्र आता मोठं नुकसान झालंय. मराठवाड्यातल्या 16 लाख हेक्टर क्षेत्रावरच्या शेतजमिनीत अद्यापही पाणी साचलेलं आहे. पावसाचा सर्वाधिक फटका सोयाबीन पिकाला बसलाय. जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश यानंतर दिले. मराठा मोर्चांच्या आयोजनातल्या प्रमुख कार्यकर्त्यांपैकी एक असलेल्या संजीव भोर यांना अहमदनगर पोलिसांनी नोटीस धाडली आहे. संजीव भोर यांच्यावरती कायदा आणि सुव्यवस्थेला धोका निर्माण करण्याच्या शक्यतेनं ही कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे तुम्हाला 6 जिल्ह्यातून हद्दपार का करू नये अशी नोटीस अहमदनगर पोलिसांनी बजावली आहे. दरम्यान मराठा समाजाचा मोर्चा आणि संजीव भोर यांच्यावरती झालेल्या कारवाईशी काहीही संबंध नाही. त्यांना बजावण्यात आलेली नोटीस ही मराठा समाजाच्या मोर्चांआधीच्या कारणांमुळे पाठवली गेल्याचं देखील पोलिसांनी स्पष्टीकरण दिलंय. मराठा समाजाला आरक्षण देण्याची फडणवीस सरकारची इच्छाशक्ती नाही. जर स्थिती अशीच राहिली आणि मराठा समाजाचं आंदोलन तीव्र झालं तर त्याची जबाबदारी फक्त सरकारची असेल असा इशारा काँग्रेसचे नेते नारायण राणे यांनी दिलाय. तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंवर देखील त्यांनी निशाणा साधलाय. मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत नारायण राणे बोलत होते.
आरक्षणासंबंधी तर जे महाराष्ट्रात पडसाद उमटतील, परिणाम होतील, त्याला जबाबदार पूर्णपणे देवेंद्र फडणवीस सरकार आणि शिवसेना असेल.
पालघर जिल्ह्यातील वाडामध्ये आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांच्या घरासमोर सुरू करण्यात आलेलं ठिय्या आंदोलन आता मागे घेण्यात आलंय. अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं कालपासून हे आंदोलन छेडण्यात आलं होतं. आंदोलकांच्या मागण्या सोडवण्याविषयी ठोस आश्वासन मिळाल्यानं थोड्याच वेळापूर्वी हे आंदोलन संपल्याची घोषणा करण्यात आली. तब्बल 16 तास चाललेल्या या मोर्चात पालघर, ठाणे आणि नंदुरबार जिल्ह्यासह राज्यातल्या आदिवासी संघटनांनी हजेरी लावली होती. नवी मुंबईत आयुक्त आणि स्थानिक प्रशासनामधील वादाचा आता नवा अंक सुरू झालाय. महापौरांच्या आदेशाची अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पालिका कार्यालयात पाऊल न ठेवण्याचा निर्धार महापौर सुधाकर सोनावणे यांनी केलाय. आयुक्त तुकाराम मुंढे रुजू झाल्यापासून पालिकेतील सर्व सूत्र त्यांनी हाती घेतली आहेत. महापौर आणि सर्वसाधारण सभेतील निर्णयांची अंमलबजावणी देखील आयुक्त करत नसल्याच्या तक्रारी आहेत. त्यामुळे सत्ताधारी राष्ट्रवादीनं देखील आयुक्तांविरोधात जोरदार मोहीम उघडली आहे. त्यामुळे महापौरांची चांगलीच कोंडी झाली आहे.
ज्या अभिनेत्याला बॉलिवूडमधला संस्कारी बाप म्हटलं जातं त्याच आलोकनाथ यांच्या मुलावरती मात्र संस्कार कमी झाल्याचं दिसतंय. कारण मद्यपान करून गाडी चालवून धिंगाणा घातल्याप्रकरणी प्रसिद्ध अभिनेते आलोकनाथ यांचा मुलगा शिवांगनाथ याच्यावरती पोलिसांनी कारवाई केली आहे. पण कारवाईनंतर देखील शिवांगने पोलीस ठाण्यात धिंगाणा घातल्याचं समोर आलंय. काल रात्री शिवांग आपल्या मैत्रिणीची बर्थडे पार्टी होती ती आटोपून घरी परतत होता. त्याचवेळी खार पोलिसांनी त्याची गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या बॅरिगेडला चकवून शिवांगनं गाडी वेगात पळवली. अखेर पाठलाग करून पोलिसांनी त्याला सांताक्रूज भागात पकडलं. मात्र त्यानंतर पोलिसांशी हुज्जत घातल्यानं पोलिसांनी शिवांगला ताब्यात घेतलं होतं.
रोकने के बाद हमारा कांस्टेबल को झटका मार के भागा, फिर उसको फॉलो करके पकड़ा.
हाँ हाँ, तो उसके ऊपर क्या मामला दर्ज करा?
उसके ऊपर ये ड्रंक एंड ड्राइव का कार्रवाई किया.
वो आलोकनाथ का लड़का एक्टर,
वो किसका भी होने तो ना, ड्रंक एंड ड्राइव का
वो काफी हंगामा भी किया पुलिस स्टेशन में, गाली गलौज भी किया.
वो हमने कार्रवाई किया.
भारत आणि न्यूझीलंड दरम्यानचे आगामी सामने रद्द होण्याची शक्यता आहे. लोढा समितीनं बँकांना बीसीसीआयची खाती गोठवण्याचे आदेश दिलेले आहेत, त्यामुळे ही नामुष्की ओढवण्याची शक्यता आहे. बीसीसीआयनं नुकताच तिच्या संलग्न संस्थांना मोठा निधी मंजूर केला आहे. मात्र या निधीचं हस्तांतरण होण्याआधीच बीसीसीआयची खाती गोठवण्याचे आदेश लोढा समितीनं बँकांना दिले. त्यामुळे न्यूझीलंड विरुद्धच्या आगामी सामन्यांवरती प्रश्नचिन्ह आहे. दरम्यान फक्त संलग्न संस्थांना दिलेल्या निधीच्या हस्तांतरणावरच बंदी घालण्यात आली आहे. बीसीसीआय इतर व्यवहार करू शकते असं लोढा समितीचं म्हणणं आहे. त्यामुळे बीसीसीआय या प्रकरणी कांगावा तर करत नाही ना, असाही प्रश्न उपस्थित झालाय.
टेस्ट क्रिकेट पर बीसीसीआई ज़्यादा फोकस करना चाहती है. हम इस वर्ष 13 टेस्ट मैचेस घर पे खेल रहे हैं. हमने 15 लाख रुपए प्रति खिलाड़ी के लिए पर मैच किया है, लेकिन अब इस पे मैं कुछ नहीं कह सकता, बीसीसीआई ने किया है. लेकिन जिस तरह से लोधा समिति ने कहा है कि भविष्य के लिए आप कोई निर्णय नहीं ले सकते, तो प्लेयर्स को क्या हम 15 लाख रुपए की पेमेंट कर पाएंगे, नहीं कर पाएंगे, इस पर मैं अभी नहीं कह सकता, लेकिन हमने अपनी ओर से किया है.
Question of cancellation of any game or series, the directive which we issued to BCCI yesterday in our email is confined to disbursement of large funds to the state associations, and banks have been directed to ensure compliance of that. Nothing beyond that. The accounts of BCCI have not been frozen. This is not correct reading of our email. Rather, I would say this is misinterpreting or misconstruing the email about something which it doesn't say.